गॅस हे बरंच चाललंय.
अगं खाली इकडं तिकडं वर पांढरं होण्यापेक्षा दळणं बसलं.
बा- गुन्हे गुन्हे नाही टाकायचे का दाखवा. बाजरी बिजरी नाही, तसलं काही नाहीच नाही.
नाही, सध्या नाही काय नाही. अहो आता पाच
आणि सध्या काय खायचं? नुसतं तांदूळ खायचं का?
परत काय, परत कोण चक्कर हाणायची असा मोठा विषय आहे पु- पुण्याला. आता चाललंय तर मला बस ना खाली अजून.
घ्या ना, काय असेल घ्या.
काय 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 खायचं?
बरं जाऊ दे, चला महिनाभर कसं करेन तिकडे.
नुसतं तांदूळ?
नाही, पीठ चालू गव्हाचं बाजरीचं.
कुठे कसलं पीठ? किती किती किती?
नाही नाही, पीठ घालू फक्त.
बरं चालू आहे, दोन चार पायले केलं असं.
हा, दोन चार पायला किती दिवस जाईन ती यात्रेपर्यंत?
दोन चार पायले असं. आता यात्रेला येतच नाही, मग बरं दिवस जाईल.
दोघं जण किती किती जण जाणार आहेत?
हा, सगळ्यात चाललेत.
चालेल.
तुम्हाला करमान का पहिला? वय करमान का?
नाही ना चालेल.
विचार बरं, बप्पूल करमान का? बप्पूला उभं वार सुटून.
येणार.
प्लेटी होय गायत्री, प्लेटी, चमचा, पळी चालले ना.
इन्व्हर्टर लाईट नसते तिकडे आनंदीत.
सगळं टूरवर चालले का?
हा,
सगळं टूरवर चालली.
गायत्री, मी, ती, आम्ही सगळे चालत आता.
कुठं झालं का?
नाही तर काय घरी इकडं बका दिसत येईन का तरी कुणी इथं इथं नाही नाही आता आम सरकार येड्या तरी ती येईन.
कुणी कोण यायचंय? यायचंच काय? तुम्ही काय येडा आणत असता तिकडं? नाही, यात्रेला येते ना की. यात्रा झाली पंधरा दिवसावर.
पंधरा दिवस आपण दोन दिवसाकरता चला तुम्ही आता.
कोण तिथं खायच सोय नाही ना.
हा.
हम्म. म्हणून. ऐ, तू तिथंच राहिलंय गायत्री.
दोन मिनिटं दम, फोन करतो बांधव त्याला.
काय? हा.
रडायला राहिली घरात रडायला येतात का काय तिला?
रडायला आता. बाप्पू, सुरुवात तुमच्यापासून. हा.
बाप्पू राहिलंय बाप्पू.
बापू काय रडत?
बापूला आताच माहित झालं, समय एवढा दिवस का दिसत नाही. होय बाप्पू. बाप्पूला आई कुठे गेली जवळून, आई कुठे गेली कळा ना आता.
बाप्पा तसेच करतात राहून राहून.
बाप्पू सोमाताची लय लांबची गोष्ट आहे.
होय, मी काय म्हणतोय,
बाप्पू, आई कुठे गेली आज? काय नाही राहिलं. बाप्पू, आई कुठे गेली आज?
होय होय होय
हा.
राहिलंय म्हणते.
नाही.
उलसक उलसक.
बाय बाय बापू.
हा जरा राहा दोन चार दिवस, लगेच नको येऊ माघारी.
कोण?
गाडी पुण्याला नाही.
बाय बाय, बस म्हणलं की बसले. कुठं जायचं?
जा लवकर जा.
कुठं जायचं? फोन करते त्यांनी.
हा, अंडे उकडून पंधरा सोमासाठी.
वा वो, काय ठेवलंय आणि कोणासाठी ती? असं
पंधरा
तीच वर जायची कशी ती?
हा,
उकडून ठेवले, उकडून.
आणि ती खराब नाही होत?
उकडून ठेवली.
वाटलं काय गरम झाले तर खायचे रस्त्याने.
नाही नाही, ही जुनी माणसं जुनी शिट्ट झालेत खाऊन खाऊन, आता ते नवीन येत जरा.
हा, मला विचारतो का नाही कोणी बाबा त- तब्येतीमुळे आज पंच्याऐंशी पॉईंट किती भरलंय रे? कमी भरलंय.
चौऱ्या चौऱ्याऐंशी.
पंच्याऐंशी भरले.
हा,
कॉंग्रॅच्युलेशन.
मी अठ्ठ्याहत्तर.
कमी करायचं दोन किलो ह्या महिन्यात.
अय मी
काय करायचं एवढ्या प्रॉपर्टीच?
कमी करायची.
अठ्ठ्याहत्तर
तुम्ही
मी अठ्ठ्याहत्तर
कमी किती? सात किलो कमी करायचे
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. आमच्या दोघात फरक फाटा किती पडलाय? पहिला आमचा तीन किलो एक्स्ट्रा होतो, आता सात किलो फाटा पडलाय डायरेक्ट.
महिन्यात. दोन किलो कमी दिसत महिन्यात.
नुसतं आपण असंच म्हणतोय.
व्यायाम लय भारी केला रात्री. झाला लय घाम निघला.
पप्पूदाजी ना
लय हे त्यो
चला नाही, उशीर झालाय, लय लय उशीर झालाय.
सर संदीप सर
हे ओके, याच्यामुळे उशीर झाला.
कोणामुळं आता इतकी बांगा बांगा माग बसा, मी दोन तुला दोन तासात ते देणार.
त्यात मटेरियल बघ किती टाकलंय मागं, बांगा मागा नाही येत. ते मटेरियल असलं तर जमान लावा लागेल का तरी पोळा पाडवायचं
खळ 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 वाजत
काय नसतं ते असल्याला काय नसतं होत.
नाही ना. गहून ते टाकलं त्यात परत तिथे गेल्यावर गहू टाकली, बाजरी टाकली, बाजरी इथं
चांगल्या रस्ता लागल्यावर काय झालं?
दळण
बाप्पूलाच न्या.
खाली सोडा ती,
दळण बी टाकले.
बाजरी काय टाकून द्यायची मग?
ही खाली सोडा ही.
आपली घरची बाजरी टाकली ना तुम्ही? टाकली मग कशी?
आपली टाकली ना.
हा हा
हा, म्हणून म्हणलं जिजीने टाकली काय?
नाही ना, गहू टाकले मग.
बप्पू अहो द्या की खर्चील पैसे, चाललोय मी. द्या कधी
जत्रेला म्हणा यात्रेला म्हणा की यात्रेला देईन म्हणा.
माघारी आल्यावर खर्चील पैसे असतात का?
यात्रेला सगळ्यांना त्यांना पैसे.
यात्रा काय टरबूज देणार आहेत का? नाही टरबूज देणार आहेत काही पण आपलं बप्पूच.
होय पप्पूदाजी, पप्पूदाजी गॅस टाकी टाकली?
हमड्या
हा हा
टाकी गॅस.
यांना सोडायचं का? आपण आपण आणू शकतो
हा तिथलं टाकली डायरेक्ट.
हा
दोन होता ना एका एक
मेकअपचं मटेरियल.
हा हा
हा
ठेवलं का त्यातली एक ठेवली.
आणू शकतो यादी घेतल्यावर काही जमान.
हा या या तुला काय वाटलं हमड्या काय येडा वाटला का आजपर्यंत हमड्यासारखा?
नाही, लय हुशार तुम्ही सगळं.
हा तू चालल्या हमड्या हुशार झाला का?
हिने तर नाही असेच का बोलतात का मला?
विचार झाला.
ते तुलाच नाही, तू गायत्री आणि छकुली समोर आले की त्यांचं काय सुरू होतं मलाच कळत नाही.
बायकोला नसतं बोलत असे स्वतःच्या
कोण ती काय मिवनी माझी आधी,
बायकोला काय टाक.
बायकोला ताकदच नाही तुमची काय बोलायची.
म्हणजे मी काय बांगड्या भरल्यात का? तेव्हा तोंडाने बोलावं लागतं.
ए, कोण आला असं आला असं बस चला.
बस.
हा
ऋषी यायचं होता ना वाटतंय.
एक म्हण ना का म्हण नाही यायचं.
ऋषी चल ना, तूच राहिला यायचा.
आलो मागून मी तुमच्या आधी पुण्यात.
चल चल
हलक्यात काम नाही आपलं गाडी येणार. चला कुठे गायत्री कुठे?
स्प्लेंडर.
मी पण आली होय. आपल्याला जायचं ना? फक्त ह्या ह्या इथवर बस.
नाही बा.
Bye bye.
Kajal दिदी मी येणार तुमच्या मागे.
हा बाय बाय.
Bye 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 bye.
ऋषी बघितलं की मला असे सण तोंडात मारा वाटत.
का ना वाटत? नको नको. हा बाप्पा बाय बाय.
तिथं जीव नाही माझ्या.
सारखं पलीकडे सारखं
आणि ती कशी नेणार माघारी?
तुम्ही येत आहेत का?
बॉक्स मध्ये ठेव. हा मग आता चल पाच जण.
तुम्हाला बाय बाय करणार तुम्ही.
हा येडपटे का ही गायत्री?
अहो, सगळ्यांना असेच बोलतात बरं का.
त्या ह्याच्यात ठेव ना, खड्ड्यात ठेव त्या बॉक्स मध्ये ठेव.
आणि ती माघारी कशा नेणार?
काय म्हणणार ते मला बाय?
बाय बाय करणार ते तुम्ही तर इथंच बसायचे मला कुणाला करू?
सर बसा ना.
मग मी रडू का?
कुणाच्या गळ्यात पडून रडू मी?
सोमाला.
कुठं राहणार आहेत
बाप्पू बाप्पू दाजी सांगा, पप्पू दाजी.
तिकडे राहणार इथं. ही सगळी पुण्याला चालले बाबू. बापू ही सगळी पुण्याला चालल्यात.
म्हणा की
ए, थांबा बाबूदाजी.
जत्राला म्हणाव बाप्पूची कंदुरी म्हणा की.
आई
नुसतं असं काय नुसता? हा काय नुसतं असं करताय मग कवाशी?
कडक मा मामा कडक मध्ये म्हणा जरा.
हा म्हणा बरं.
कडक मध्ये जत्रेला माघारी या. थोडं घेऊन जा ना. काय बोलायचं?
नको नको मला नको. ऋषीचं काय झालं?